अरे कोयता हे तिकडं. Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय छान असा खोंड आदत आहे, काती बितीला छान. आपण त्याला घ्यायला आलोय सध्या. मार्का दिसतोय थोडासा, का लय मार्का आहे कोणास ठाऊक. शिंगा बिंगाला एक सारखा आहे, कान वगैरे छान. अरे कोयता हे तिकडं आहे चे भो. हे लागलं म्हणजे अवघड होईल, हे तसाच ठेवलाय.
लावला
हम्म. आता सध्या अमोल पाटणे यांच्याकडे आलेलो आहे आपण, का तर रात्रीचं ट्रेनिंग द्यायचं चाललेलं आहे. बघा कसं ट्रेनिंग आहे.
सध्या आपल्याला याला जराशी वेळ झाला, त्यामुळं अंधार पडला. आता सध्या आपण अमोल पाटणे राहणार मेनवली या भागामध्ये आहोत. सध्या फाटी आता तालुक्यामध्ये नाही आहे. तर इथं आपण वासरू दत्ता शिंदे यांचं आणलेलं आहे शिकवण्यासाठी. आता कसं घोडीवर घालणार आहे आपण, घोड्यावर घालणार आहे. कसं पळतंय काय हे तुम्हाला चांगल्यारीत्या दाखवतोय. अतिशय छान लोकेशन, वारं वगैरे छान आहे. काय झाले आता काय कळना अजून खाल्लं का गाडी सुटाना. अतिशय साशेच्या वेगानं पळते वास.
पुढे जाऊन दे की.
पुढं जा की पुढं कासर धरून
पलीकडे तू पण इकडे मागणं.
ये इकडे ये आत पुढं.
अरे तू तू ये खाली ये.
नवीन आहे त्यो, त्याला नाही. हे घ्या, चला घ्या, चला गाडीत.
तिथं फोन तर
जाऊ दे आत डायरेक्ट आता.
चल चल गाडी.